नमस्कार बंधू भगिनींनो, Ramkrishna Badne या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करतो. सिध्दांतासाठी दृष्टांत बोध या सदराखाली आज आपण 14वा दृष्टांत या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. यापूर्वी 13 सिद्धांत आणि हे सिद्धांत लक्षात येण्यासाठी 13 दृष्टांताचे 13 व्हिडिओ मी माझ्या Ramkrishna Badne या यूट्यूब चॅनलवरती अपलोड केलेले आहेत आणि ते आपण निश्चितपणे ऐकलेले असतील. आज आपण ह्या 14व्या दृष्टांताच्या माध्यमातून एक सिद्धांत आणि त्यावरचा हा दृष्टांत पाहणार आहोत. सिद्धांत असा आहे की कुठलंही महत्त्वाचं काम करत असताना आपल्याकडं सामाजिक दृष्टिकोन अत्यंत महत्त्वाचा आहे. मी केवळ माझ्यापुरता असा विचार केला तर समाजाचा विकास होत नाहीये. मी माझ्यासाठी राष्ट्र नसून राष्ट्रासाठी मी आहे अशी भूमिका, जसं की राष्ट्रीय सेवा योजना ही जी आपल्या देशामध्ये चालते तर तिचं ब्रीदवाक्यच आहे, not me but you. मी माझ्यासाठी नाही आहे, मी तुमच्यासाठी आहे. या प्रकारची भावना, समाजनिष्ठता आपल्या अंतःकरणामध्ये असावी आणि असणं अत्यंत महत्त्वाचं आहे. हा सिद्धांत व्यक्त करण्यासाठी आपण या ठिकाणी एक दृष्टांत पाहणार आहोत. हा दृष्टांत जो आपण पाहणार आहोत, लक्ष्मण लोंढे यांच्या लक्ष्मणायन यातनं किंवा हाच दृष्टांत आपण या ठिकाणी घेतलेला आहे. दृष्टांत कशा पद्धतीचा आहे तर असं सांगितलं जातं की एका कंपनीला मॅनेजर, व्यवस्थापक नेमावायचा आहे आणि कंपनी जर चालवायची असेल, व्यवस्थापकही समाजनिष्ठ दृष्टीचा असणं गरजेचंच आहे. आणि मग यासाठी जाहिरात दिली जाते. जागा एकच आहे, परंतु या जागेसाठी अनेक लोक या ठिकाणी मुलाखतीसाठी उपस्थित होतात. आता मुलाखत घ्यायला जे पॅनल बसलेलं आहे, जे लोक बसलेले आहेत मुलाखत घेणारे, ते येणाऱ्या प्रत्येक कॅन्डिडेटला म्हणा, विद्यार्थ्याला म्हणा, जो की आता भविष्यात मॅनेजर म्हणून नियुक्ती मिळवू इच्छितोय, त्याला एकच प्रश्न सदोदित विचारत आहेत. काय प्रश्न विचारतायत? प्रश्न या प्रकारचा विचारत आहेत त्या येणाऱ्याला की बाबा रे, म्हणजे कोडच घातलेला आहे त्याला की तुम्ही एका अंधाऱ्या रात्री स्वतःच्या कारनं प्रवास करत आहात. त्या विद्यार्थ्यांना काय प्रश्न केलाय की तुम्ही अत्यंत काळीकुट्ट अशा प्रकारची अंधेरी रात्र आहे, तुम्ही स्वतःच्या कारनं प्रवास करत आहात, रात्री वादळही सुटलेलं आहे, मुसळधार पाऊसही कोसळतो आहे आणि तुमच्या गाडीमध्ये तुम्ही जिथं बसलाय त्याच्या बाजूची एकच सीट रिकामी आहे, बाकी पाठीमागची सीट समजा काही फाईल्स म्हणा किंवा काही सामान ठेवल्यामुळं गुंतली गेलेली आहे आणि तुम्ही एकटेच गाडी चालवत आहात, आणखीन एकाला त्या गाडीमध्ये बसवून घेऊ शकता, एक माणूसच त्या गाडीमध्ये बसण्याची क्षमता आहे. वादळ सुटलेला आहे, जोराचा पाऊस पडतो आहे, अंधेरी रात्र आहे आणि अशा पद्धतीनं तुम्ही गाडी घेऊन चाललेले आहात. पुढे एका बसस्थानकावरती तीन व्यक्ती बसची म्हणा, घरी जाण्यासाठी कारची म्हणा वाट पाहत उभे टाकलेले आहेत. आता या ठिकाणी कोण कोण उभे आहेत त्या बसस्थानकावरती? गजन एक वृद्ध आणि आजारी असणारा व्यक्ती, एक आजारी असणारी स्त्री आहे जी वृद्ध बी आहे स्त्री आणि आजारी आहे. दुसरं कोण त्या बसस्थानकावर उभा आहे? तुमचा जीव वाचवलेला एक डॉक्टर उभा आहे आणि तिसरं जर कोण असेल तर ती तुमची प्रेयसी उभी आहे. एक वृद्ध आजारी स्त्री उभी आहे, तुमचा जीव वाचवलेला डॉक्टर उभा आहे आणि तुमची प्रेयसी उभी आहे आणि तुम्ही गाडी घेऊन त्या बस जिथं हे तिघं उभे आहेत तिथं येता आणि आल्याच्या नंतर हे प्रश्न विचारते ते पॅनल कोणाला, आलेल्या व्यक्तीला की बाबा या तिघांच्या पैकी जागा तर एकच आहे गाडीमध्ये, तुम्ही कुणाला घेणार? आता प्रत्येक जण आलेला आपापल्या पद्धतीनं त्याचं उत्तर देण्याचा प्रयत्न करतो आहे. आपण जर म्हटलं त्या वृद्ध स्त्रीला घेऊन जातो तर प्रेयसी रागावणार आहे की बघा इतक्या दिवस माझ्याशी प्रेम करतोय आणि आता अशा अडचणीच्या वेळेला मला इथं सोडून निघून जातोय, म्हणजे त्या प्रेयसीशी कृतज्ञता केल्यासारखं होईल. डॉक्टरनं परवाच तुमचा जीव वाचवलेला आहे, त्या डॉक्टरच्या प्रती देखील कृतज्ञता ठरणार आहे, म्हणून वृद्ध महिलेला घेऊनही जाता येत नाहीये. डॉक्टरला घेऊन जावं तर बिचारी ही वृद्ध आजारी असणारी महिला, तिचं जर काही बरं वाईट झालं तर मग काय कामाचं आहे, प्रेयसी तर नाराज होणारच आहे. मग काय करावं? डॉक्टर आहे की नाही, समजा प्रेयसीला घेऊन जावं तर तो स्वार्थ ठरणार आहे की कारण ज्यांना तुमचा जीव वाचवला त्या डॉक्टरला तुम्ही विसरून गेलात, बिचाऱ्या वृद्ध आणि आजारी असणाऱ्या म्हातारीलाही तुम्ही घेऊन जात नाहीयेत, म्हणजे तुम्ही किती स्वार्थी आहात.
असा त्याचा अर्थ होण्याची शक्यता आहे. मग आता सांगा, जागा तर एकच आहे आणि या अवस्थेतले हे तिघे जण आहेत, त्यापैकी तुम्ही कुणाला घेऊन जाणार? असा प्रत्येकाला ते पॅनल आलेल्यांना मुलाखत घेताना प्रश्न विचारतंय. कोणी म्हणतंय मी वृद्ध महिलेला घेऊन जाईन, कोणी म्हणतंय मी डॉक्टरला घेऊन जाईन, कोणी म्हणतंय मी प्रेयसीला घेऊन जाईन. जवळपास 1000पैकी 999 जणांनी अशाच प्रकारची उत्तरं दिलेली आहेत आणि ही सगळी उत्तरं मुळात चुकीची गणली गेलेली आहेत. 1000वा ज्याला सामाजिक दृष्टी आहे, सामाजिकतेबद्दलची संवेदना ज्याच्या अंतःकरणामध्ये आहे, हा हजारावाला व्यक्ती येतो, त्यालाही हाच प्रश्न विचारला जातो की बाबा रे, तुझ्याकडे फोर व्हीलर गाडी आहे, त्या गाडीमध्ये तुझ्या बाजूला बसण्यासाठी एका सीटावर एकाच व्यक्तीला तू बसून घेऊन जाऊ शकतोस, बाकी सगळी गाडी फाईलनं म्हणा किंवा अन्य साहित्यानं भरलेली आहे आणि बसस्थानकावर एक वृद्ध महिला जी आजारी आहे, एक तुला आता परवा वाचवलेला, तुझ्यावर उपकार केलेला एक डॉक्टर उभा आहे आणि तिसरं तुझी प्रेयसी उभी आहे, तर तू कुणाला घेऊन जाणार? आणि या पॅनलला असं वाटतं की 999 जणांनी जसे उत्तर दिलेलं आहे तसंच हाही उत्तर देईल, परंतु हा मात्र समाजनिष्ठ होता, समाजाबद्दलची जाणीव असणारं हे व्यक्तिमत्व होतं. यानं दिलेलं उत्तर अत्यंत महत्वाचं आहे. काय उत्तर दिलं यानं? या 1000व्या व्यक्तीनं उत्तर दिलं, तो म्हणाला मी काय करेन सांगू? म्हणजे सांगा. मी माझ्या चावीची गाडी डॉक्टरला देईन, मी माझ्या गाडीची जी चावी आहे ती डॉक्टर साहेबांकडे देईन आणि डॉक्टर साहेबांना म्हणेन की वृद्ध आजारी महिलेला तुमच्या बाजूला बसवून घेऊन जा आणि मी मात्र प्रेयसीच्या जवळ मस्त तिच्या खांद्यावर हात टाकून आनंदानं तिच्याशी गप्पा मारत बसेन. या प्रकारचं उत्तर या 1000व्या व्यक्तीनं दिलेलं आहे आणि या 1000व्या व्यक्तीची तिथं निवड होते, कारण त्या पॅनलच्या लक्षात येतं की याच्याकडे निश्चितपणे सामाजिक दृष्टी आहे, स्वार्थापेक्षा हा परार्थाला महत्त्व देतोय आणि म्हणून आपल्या कंपनीला समाजामध्ये अधिकाधिक प्रसिद्धी मिळवून देण्यात, अधिकाधिक या कंपनीला नफा मिळवून देण्यामध्ये आणि कंपनीची समाजशीलता वाढविण्यामध्ये या व्यक्तीचा जास्त फायदा होऊ शकतो आणि म्हणून कंपनीनं त्या व्यक्तीला मॅनेजर म्हणून निवडलेलं आहे. आणि याच ठिकाणी हा दृष्टांत समाप्त होतो. तर या दृष्टांतामधनं आपल्याला काय घ्यायचं आहे, तर 909 जणांनी जी उत्तरं दिली होती ती उत्तरं स्वार्थी होती म्हणा किंवा अर्धवट अभ्यास केलेल्या व्यक्तीची उत्तरं होती, परंतु 1000व्या व्यक्तीनं जे दिलेलं उत्तर आहे ते उत्तर अत्यंत समर्पक आहे आणि त्या उत्तरातनं उत्तर देणाऱ्याकडे समाजनिष्ठता आहे ही गोष्ट लक्षात येते. आणि म्हणून आपणही आपल्या जीवनामध्ये बाल्या, बाल्याची माय आणि बाली, राहायला 10 बाय 10ची खोली, हे की नाही, एवढाच विचार करून जीवन जगू नये. हम दो हमारे दो, माँ बाप फेक दो, अशी एक संस्कृती आपल्याकडे येऊ घातलेली आहे. डस्टबिन संस्कृती, वापरा फेकून द्या, अशा प्रकारचं एक वेगळं विश्व आज आपण या समाज व्यवस्थेमध्ये पाहतो आहोत. तर अशा जगामध्ये कुठेतरी आपल्याला या 1000व्या व्यक्तीप्रमाणे स्वतःचा विचार न करता इतरांच्यासाठी परोपकाराय या नात्यानं आपण जगलं पाहिजे. अशा प्रकारचा सिद्धांत आपल्या लक्षात यावा म्हणून या ठिकाणी हे आपण कोडं लक्ष्मणायन किंवा लक्ष्मण लोंढेंच्या ग्रंथात आलेलं मी आपल्यासमोर ठेवलंय. मला असं वाटतं की अनेक दृष्टांत मी या वेगळ्या पद्धतीने आपल्यासमोर मांडतोय. हाही दृष्टांत आपल्याला निश्चितपणे आवडला असेल अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करून या व्हिडिओला याच ठिकाणी मी पूर्ण विराम देतो. नमस्कार.